शेतकरी मित्रांनो, आज आहे अकरा तारीख, वार आहे मंगळवार. आज सोलापूर मार्केट जो आवक आहे तो आपल्याला कालच्या परवाच्या तुलनेने थोडा आवक हे कमी दिसून येत आहे. आज एकशे पंचावन्न गाड्यांची सोलापूर मार्केटमध्ये आवक आहे आणि जी सफेद आणि पांढरा कांदा जे आहे, सफेद पांढरा कांद्याच्या गाड्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बघायला गेलं तर काल आपल्याला जो मार्केट आहे, सर्वप्रथम मी तुम्हाला आता सध्याला सांगू इच्छितो की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ साधा मी टाकलेला आहे, कारण आज सोलापूर मार्केट हा जो लिलाव आहे थोडा आपल्याला उशिरा होणार आहे असं समजलं आहे त्याचं. तर शेतकरी मित्रांनो, जवळजवळ मला वाटतं पावणे अकरा अकरा वाजतील आपला लिलाव सुरू व्हायला आणि आपला व्हिडिओ तुम्हाला पावणे अकराच्या जवळपास लिलाव सुरू झाल्यावर लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही बाजारभाव बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, काल आपल्याला जो मार्केट दिसला होता चोवीस रुपये पंचवीस रुपये असे एक ते दोन तीन लॉट, दोन तीन वक्कल जर सोडले चोवीस पंचवीसपर्यंत गेले होते. आणि जो मार्केट आपल्याला होता जुना चाळीतला जो कांदा आहे तो मार्केट आपल्याला जुन्या कांद्याला एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपयेपर्यंत बरेच वकील आपल्याला गेलेले दिसले. आणि त्याच्यापेक्षा जो मुकल साईज आहे त्याला आपल्याला अठरा रुपये वीस रुपये असा बाजार दिसून आला होता. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्याला आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगायचं आहे की जो बांगलादेशबद्दल जी बातमी आहे की किंवा बांगलादेश येथील कांद्याबद्दल जो सध्याला चर्चा चालू आहे, तर बांगलादेश येथे एक गाडी हे निर्यात कालच्या तारखेमध्ये, कालच्या डेटमध्ये झालेली आहे, ते दाखवण्यात आलेलं आहे. सोशल मीडियामध्ये किंवा शासनाचं जे रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये एक गाडी डिलिव्हरी झालेली आहे असं दाखवलेलं आहे. पण तसं बघायला गेलं तर मला वाटतं चारच्या जवळपास, चार गाड्याच्या जवळपास हे तस्करीच्या माध्यमातून, म्हणजे दाखवायला एक गाडी दाखवत आहेत, पण जवळजवळ चार पाच गाड्या या कांद्याच्या बांगलादेश येथे डिलिव्हरी होत आहात. शेतकरी मित्रांनो, सध्याला आपल्याला मार्केटमध्ये नवीन कांद्याचा जो आवक आहे तो हळूहळू थोड्या थोड्या टप्प्याने येताना दिसत आहे. पण नवीन कांदासुद्धा आपल्याला कमी प्रमाणात खराब डॅमेज स्थितीमध्ये येताना दिसत आहे. तर आपण काल बघितलेला आहे जो नवीन कांद्याचा बाजारभाव होता तो क्वचित लॉट, दोन तीन लॉट आपल्याला दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपयेपर्यंत हायेस्ट क्वचित लॉट असे दिसले होते. पण नवीन कांद्याचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला आठ रुपये, नऊ रुपयेपर्यंत दिसून येत आहे. आणि त्याच्या खाली सरासरी <coughs> जो नवीन कांद्याचा जो बाजारभाव आहे तो सहा रुपये, साडेसहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, सात सात रुपयेपर्यंत दिसून येत आहे नवीन कांद्याचा बाजारभाव. तर आपला आता जो लिलाव आहे आताचा आजचा तो थोड्या वेळानं सुरू होईल. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे लाईव्हमध्ये येऊन तुम्ही लिलाव परत एकदा बघू शकता. आज थोडा उशीर आहे म्हणून मी हा साधा व्हिडिओ बनवून टाकत आहे. तर बघूया आज अडीच हजारच्या पुढे मार्केट जातोय का आणि जो सरासरी मार्केट आहे तो बावीस रुपयेच्या वर जातोय का हे आपल्याला अकरा वाजता कळेलच. आणि आज आवक कमी असल्यामुळं त्याचा आपल्याला बाजारभावावर काय थोडा फायदा दिसून येतोय का हे आपल्याला बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इतर ग्रुपवर व्हिडिओ तुम्ही पाठवू शकता आणि बाजारभावाची अचूक माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. तर भेटू पुढच्या लाईव्हमध्ये.